आज आपण फक्त वासाने खावाशी वाटणारी अगदी झणझणीत अशी खानदेशी पद्धतीची पाटोळीची मसाले भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल भाजी जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी छान चविष्ट अशी आपली झणझणीत पाटोळींची भाजी ही तयार आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम काय करणार आहोत, त्या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढई किंवा पॅन गरम करून घ्या. त्यामध्ये अगदी भरपूर असा बारीक चिरलेला कांदा हा आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपण कांदा हा स्वच्छ धुवून घेतलेला होता. थोडासा पाणीदार असल्यामुळे पाणी आटेपर्यंत सर्वात आधी आपण याला तेल न घालता भाजून घेणार आहोत. पाणी हे आटल्यानंतर यामध्ये लगेचच काय करायचं, अगदी थोडंसं तेल हे घालायचं. तेलामुळे काय होतं, आपला जो कांदा असतो एकसारखा भाजला जातो आणि पटकन देखील तो भाजून होतो. म्हणून इथं मी तेलाचा वापर केला आहे. तेलाचा वापर आपल्याला यामध्ये अगदी थोडासाच करायचा, हलकासा आपला कांदा तेलकट होईपर्यंतच यामध्ये आपल्याला तेल हे घालायचं. अगदी जास्ती तेल घालू नका, त्यामुळे अगदी तेलकट असा कांदा हा तयार होतो. तर मंद आचेवरती छान हलकासा ह्या पद्धतीने ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवरती हा कांदा भाजून घ्यायचा. कांदा आपला छान भाजून झाल्यानंतर लय बारीक किसून घेतलेला यामध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं आपण यामध्ये देखील भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मंद आचेवरती आपण खोबरं देखील अगदी छान भाजून घेतलंय. कांदा आणि खोबरं भाजल्यानंतर गॅस हा बंद करा. याला आता हलकासा गार करून घेऊया. कांदा आपला तिकडे गार होतोय तोवर लगेचच आता आपण पाटोळींचं कणिक हे मळून घेणार आहोत. तर पाटोळींचं कणिक बनवण्यासाठी इथे काय केलंय, एका भांड्यामध्ये मी 2 वाटी बेसन पीठ घेतलंय. त्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये जिरे आणि आपल्या ज्या पाटोळ्या अगदी छान मऊसूत होण्यासाठी यात अगदी आवर्जून तेल हे घाला. तेल घातल्यानंतर अगदी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबात सोडा वगैरे काही न घालता अगदी छान थोडं थोडं पाणी घालत अगदी घट्टसर अशी आपल्याला कणिक ही मळून घ्यायची. कणिक मळताना जरा काळजी घ्या, बेसन पिठाला अगदी कमी पाणी लागतं, त्यामुळे आपलं जरा जपून यामध्ये पाणी घाला जेणेकरून आपलं पीठ हे सैलसर होणार नाही. ह्या पद्धतीने अगदी घट्टसर अशी आपण याची कणिक ही मळून घेतली. त्यानंतर काय करायचं, आता आपण भाजलेला मसाला हा मिक्सरला बारीक फिरून घेणार. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला कांदा टाकून त्यामध्ये लगेचच अगदी भरपूर असा लसूण, 3 ते 4 इंचचा आल्याचा तुकडा, बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि यामध्ये काय करायचं, आत्ताच आपण अगदी थोडंसं पाणी हे घालून मिक्सरला छान याचं वाटण तयार करून घेणार आहोत. पाणी हे जर तुम्ही नंतरून लागता लागता घातलं तरी काही हरकत नाही. मसाला आपला वाटून तयार झाला आहे. त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती कढई गरम करून घ्या. कढईमध्ये नेहमीपेक्षा अगदी थोडंसं आपण जास्ती तेलाचा वापर करणार आहोत. जर तुम्ही खात नसाल तर कमी देखील घातलं तरी काही हरकत नाही. 2 ते 3 चमचे तेल आपण आता गरम करून घेऊया. तेल हे अगदी छान कडकडीत गरम होऊ द्या आणि त्यानंतर काय करायचं, लगेच आपण भाजलेला तयार करून घेतलेला मसाला हा संपूर्ण यामध्ये टाकून घेऊया. तर घातल्यानंतर लगेच याला व्यवस्थित मंद आचेवरती आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करत छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण आता परतून घेणार आहोत. जेवढा परफेक्ट आपला मसाला हा तेलामध्ये परतला जाईल म्हणजे त्याच्यातला पूर्णपणे जो कच्चापणा असतो तो चालला जातो. तोवर जर आपण व्यवस्थित छान याला अजिबात न करपता भाजून घेतल्यामुळे काय असतं, आपली जी भाजी असते अगदी छान चविष्ट ती तयार होतं. तर अशा पद्धतीने छान मसाला हा आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेतले. जर तुम्हाला तेल कमी वाटत असेल तर पुन्हा आणखी तेल घातलं तरी काही हरकत नाही. मसाला अगदी छान भाजल्यानंतर लगेच यामध्ये सर्वात आधी लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आहे, चवीला अगदी कमी तिखट आहे म्हणून थोडं जास्ती प्रमाणात वापरते. त्यानंतर घरगुती जो आपला काळा मसाला असतो, गोळा मसाला असतो, तो आपण यामध्ये 1 चमचा हा घातला आहे. आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार आपण यामध्ये लाल तिखट आणि मसाल्याचा वापर हा करून घ्यायचा. मसाला देखील आपण ह्या छान भाजून घेणार आहोत मंद आचेवरती. पुन्हा आणखी याला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं. लगेचच आपल्याला यामध्ये पाणी हे टाकण्याची घाई करायची नाही, त्यामुळे आपला मसाला हा कच्चा राहतो आणि तो चविष्ट लागत नाही. तर त्याला काय केलं मी छान भाजून घेतलं आहे. त्यामध्ये लगेचच थोडंसं पाणी घालायचं, 1-1.5 कपभर पाणी घालायचं, अगदी जास्तीचं पाणी घालून घेऊ नका, त्यामुळे काय असतं आपली भाजीला छान तरी येत नाही. तर यामध्ये मी 1.5 ते 2 कप गरम पाणी हे घातलं आहे. पाणी घातल्यानंतर काय करायचं, ह्या पद्धतीने छान पुन्हा आणखी तरी येऊ द्यायची. तरी येऊ दिल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी हे घालायचं. यामुळे काय असतं, आपल्याला भाजीला छान कलर येतो, पुन्हा आणखी तरी देखील अगदी छान आपल्या भाजीला येते. म्हणून इथे मी काय केले, अगदी थोडंसं पाणी घालून मसाला छान शिजून घेतला आहे. त्यानंतरच गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला जे भाजी लागणार आहे तितपत पाणी घालायचं आणि त्यापेक्षा थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं. जी आपण पाटोडी घालणार आहोत ते उकडल्यानंतर ते शिजेपर्यंत जे पाणी लागतं ते देखील यामध्ये आपल्याला गृहीत धरायचं आहे. त्यामुळे काय असतं, आपली जी भाजी असते तिचं टेक्स्चर छान येतं आणि अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार होते. तर इथे मी बारीक चिरलेले अगदी भरपूर अशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर भाजीला उकड येईपर्यंत लगेचच आपण आता पाटोडीही तयार करून घेऊया. पाटोळ्या बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा ह्या पद्धतीने गोळा घेतला आहे पिठाचा. त्यानंतर लगेचच पाटाला आपण तेल हे लावून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे कणिक आहे ते पाटाला चिपकणार नाही. तर तेल लावल्यानंतर लगेचच आता आपण याची छान बारीक अशी पोळीही लाटून घेणार आहोत. थोडीशी जाडसर देखील आपण पाटोडी बनवली तरी काही हरकत नाही. फक्त जाडसर पाटोडीमुळे काय होतं, आपल्याला जी भाजी असते ती थोडंसं शिजवायला त्रास होतो, म्हणून थोडीशी बारीक अशी पोळी लाटून घ्या, त्यामुळे काय होतं आपली भाजी ही पटकनी तयार होते आणि पाटोडी देखील एकसारखी छान ती शिजते. तर इथे मी या पद्धतीने लय सुरीच्या सहाय्याने पाटोळी आकाराने आता पाटोळी ही तयार करून घेते. चौकोनी देखील आणि पीसेसचा जे आहे आकार आपण आवडीनुसार लहान मोठा करून घेऊ शकतो. तर अगदी छान असे आपण डायमंड आकाराची पाटोळी आपली तयार झाली. अगदी परफेक्ट अशी आपली पाटोळी ही तयार झाली. त्यानंतर लईस इकडे आपल्या आमटीला देखील अगदी छान कलर आलाय, तरी देखील आली आणि परफेक्ट अशी ती उकळून तयार झाली. उकळ आल्यानंतरच आपण यामध्ये पाटोळीही टाका, त्यामुळे काय असते ती पाण्यात आपल्या आमटीमध्ये ती विरघळत नाही, पुन्हा आणखी ती एकमेकांना देखील चिपकत नाही. जर गार पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं ते एकमेकांना चिपकतात आणि त्यामुळे आपलं व्यवस्थित पाटोळ्यांची भाजीही तयार होत नाही. तर संपूर्ण पाटोळ्या ह्या घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर तुम्हाला आमटी ही पातळ वाटत असेल तर थोडंसं यामध्ये आपण ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ भाजून घातलं तरी काही हरकत नाही, पण उकळल्यानंतरही नंतरून घट्टसर ती होते. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघाल अगदी छान अशी आपली परफेक्ट पाटोळ्यांची भाजी ही तयार झाली. यानंतर काय करायचं, लगेचच यामध्ये चमचा हा घालायचा नाही, गॅस हा बंद करायचा आणि थोडं गार होऊ द्या आणि त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं. यामुळे जी आपली तरी असते ती छान भाजीला येते. तर अगदी परफेक्ट अशी आपली पाटोळी ही शिजून तयार झाली. तिचा आकारमान बघाल नेहमीपेक्षा जास्तीचा आपल्याला असं फुगलेलं दिसतंय, म्हणजे अगदी परफेक्ट अशी ती शिजून तयार झाली. जर तुम्हाला असं कळत नसेल तर थोडं हाताने देखील आपण चेक करून घेतलं तरी काही हरकत नाही. अगदी छान आपली खानदेशी पद्धतीची झणझणीत अगदी तरीदार अशी आपली पाटोळींची भाजीही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने पाटोळींची भाजी करून बघा, अगदी सर्वजण घरातले आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देतील. एवढी छान आपली अशी पाटोळीची खानदेशी पद्धतीची झणझणीत आपली भाजीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला.